नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आजच्या उलट झालं, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आला सगळं उलट होत आहे, पटापट पटापट. श्रावण संपला, आता 7 तारखेला गणेश चतुर्थी आहे. त्यानिमित्त मी आता आज फोटोशूटला आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो आज काय काय तयारी केली फोटोशूटची. मॉडेल कशी तयार झाले, कोण आपले मेकअप आर्टिस्ट आहे, कुठे आलोय, पुढे
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
काय बोलतोय? इथून इथून काय बोलतोय? स्माईल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया.
स्माईल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
स्माईल दे ना, स्माईल. गरम होत आहे. फॅन लाव जरासं. फॅन मार फॅन.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान.
थोडं लांबून नाही, असं झेलत नाही. तिला गरम होत तिला. हा आहे ना, नाही तू हसत नाही बरं, गरम होते का? मी विचारलं तिला. मी तर घालून नाही आले.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
तुझं काही दिसत नाही तू.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
डोळे उघडू दे ना, डोळे खोल ना, डोळे. हा इथं बघ. हा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान.
डोळे पण खोल ना डोळे. हा आता माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे. चल, गार्डन मध्ये शूट बंद झाला बोलते. चला बोलते घरात जावा, कोण फोटो काढून नाही देत.
गणपती राया पडतो मी पाया, गणपती राया पडतो मी पाया, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे. तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझ सांगन रे देवा, हेच माझ सांगन रे, हेच माझ सांगन रे देवा, हेच माझ सांगन रे. पार्वतीच्या बाला तुझ्या पायात वाला, पुष्पहारांच्या घातलात माला, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत आला. गणपती माझा नाचत आला. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, स्वागताला.
मान सरळ ठेव.
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
बस का?
झाला फोटोशूट. फटाफट फटाफट घाई, मॉडेलला पण घाई होती जायची. चाललंय, बंद वगैरे केला. कसे होते फोटो? आणि स्टुडिओमध्ये आलो आहे कारण की आपण पण काहीतरी सुरू केलं तर नको का बघायला कसं आहे ते, मला जमते का नाही. कारण की बाहेर खूप मी फोटो काढले, बाहेर म्हणजे सगळ्या मॉडेलचं मी सगळ्यात जास्त बाहेरच फोटो काढले. माझं पण एक शॉप आहे, तर मग या बोललो चला माझ्या इथं शॉपवर लाईटी बिटी वगैरे सामान घेऊन ठेवलं आहे, ते काम उपयोग आहे का नाही त्याचा, म्हणून काढले फोटो. फोटो कसा स्टुडिओमधल्या भारी असतील, मस्त आहे, म्हणजे जमले बऱ्यापैकी. आवडले असतील तर लाईक करा व्हिडिओला. ये ना ये केस बा, श्रावण महिना आता कसं दिसतं, लाईट आहे तसं म्हणजे श्रावण महिना संपला आहे, श्रावण महिना संपला आहे. आता हे कापाच्या दारीने केस तसं बरं दिसतं ना, पण अजून बारीक करू, हे यातूनच बरं वाटतं ना. लाईट यातूनच बरं वाटतं ना, अजून कमी करूया ना. अरे, काय झालं?